आज आपण हिवाळी अधिवेशनसाठी विधानभवन इथे आलेलो आहोत. आज इथे धर्मराज शाळा कांद्री येथील काही विद्यार्थी विधानभवन कसं असतो, कुठल्या प्रकारे असतो, त्यातला कार्यकाळ कसं चालत असतो, हे सगळं बघण्यासाठी आलेले होते. त्यांनी स्वतःचा एक्सपिरियन्स सांगण्यासाठी त्यांनी सांगितलं की आम्ही पहिल्यांदा बघितलं, आम्ही मुख्यमंत्रींना भेटलो, आमदारांना भेटलो, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, महाराष्ट्रामध्ये कसं काय सुरू आहे त्या बाबतीत सुद्धा त्यांनी आपले मत व्यक्त केले. आणि त्यांना त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पहिल्यांदाच विधानभवनमध्ये येऊन आमचं एक्सपिरियन्स खूप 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 छान होता आणि आम्हाला वाटतच नाही की आम्ही कधी विधानभवन पाहू शकणार होतो, पण ते आमच्या गुरुमुळे आम्हाला बघायला मिळालं. Thank you.
धन्यवाद.
नाव काय तुझं?
थोडं थोडं थोडं.
तुझं नाव काय?
माझे नाव श्रेया सुशील वंजारी आहे.
कुठून आलाय तू?
मी कांतीकनांवरून आलो.
कितवीत शिकतोय तू?
मी चौथा.
चौथीत शिकून आलाय.
हो.
आज तू अधिवेशनात आलेला आहे. याच्या पहिले अधिवेशन बघितलं होतं?
नाही.
आज प्रत्यक्षात बघून कसं वाटलं?
छान वाटलं.
अजून काय काय दिसलं तिथे?
तिथे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस मिळाले.
काय म्हणाले ते?
ते नाही
देवाभाऊंशी बोलणं झालं?
नाही.
नाही. अजून कुठले कुठले आमदार मिळाले?
आम्हाला बावनकुळे साहेब पण मिळाले.
दादाजी भुसे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे,
शिक्षण मंत्री दादाजी भुसे,
शिक्षक आमदार आटबरे सर.
आमदार सर.
अच्छा, मला एक सांगा, हे तुम्ही टीव्हीवर बघितलं आजपर्यंत, परंतु अस्तित्वात तिथे आल्यावर कसा अनुभव झाला? चांगलं वाटलं?
खूप छान.
आवडलं?
मला बिलीवच नाही झालं की मी इथे आहोत.
अरे छान छान, खूप छान.
अच्छा. बेटा तू बोल, काय म्हणशील?
Madam madam madam.
तुझं नाव?
मॅडम
तू आज इथे आली, कधी म्हणजे गावातून किती वाजता निघाले आणि इथे किती वाजता पोहोचले? सकाळी सकाळी 6ला घरून निघाले आणि इथे 10ला पोहोचले, 11ला. काय अनुभवलं, कसं वाटलं आतमध्ये?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना
दिसले का ते?
दिसले का ते?
काय करत होते ते?
ते बोलत होते.
बोलत होते.
भाषण देत होते?
हो.
कुठल्या विषयावर बोलले?
छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं ना?
महाराष्ट्राच्या.
महाराष्ट्राच्या विषयावर. तुम्ही प्रश्न विचारला का त्यांना काही?
नाही.
नाही विचारायला मिळालं.
ठीक.
सांगा.
भेटच नसेल झाली ते.
नाही भेट नाही झाली.
सर, एक मिनिट.
ठीक आहे.
पूर्ण परिचय.
मी खिमेश बडिये, धर्मराज प्राथमिक शाळा कांद्रेकरांचा मुख्याध्यापक आहे. माझी एक अपेक्षा होती, एक इच्छा होती की या ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, छोटे विद्यार्थी, त्या छोट्या विद्यार्थ्यांना वास्तविक विधानसभा काय आहे, इथलं राजकारण काय आहे, राजकीय रंग काय आहे याची ओळख झाली पाहिजे. त्यांनी आतापर्यंत गावातले नेते पाहिले होते, पण प्रत्यक्षात इथे मुख्यमंत्री, मंत्री महोदय यांना पाहून, आमदारांना पाहून, इथली त्यांची संस्कृती हे सर्व पाहून त्यांना आनंद वाटला आणि मलाही मनोमन आनंद झाला की मी ज्या एक उद्देशावरती काम करत होतो की माझ्या विद्यार्थ्यांना विधानभवन, विधान परिषद दिसलं पाहिजे, त्यांना त्याचा अनुभव घेता आला पाहिजे आणि त्या उद्देशावर मी सफल झालो. यासाठी मी विधिमंडळाचे आणि येथील सर्व कर्मचाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सोबतच सर्व पत्रकार वृंदांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.
बोला.